त्याला आम्ही खलास करणार आहे, मारणार आहे, अशा धमक्या निनावी फोन आज सुरू झालेले आहेत. मला जर मला मारायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळीस अकरा त्रेसष्ट या नंबरवरती मला फोन करा. मला हुतात्मा स्मारक असेल, शिव शिवस्फूर्ती असेल आपलं, त्यानंतर शिवतीर्थबरोबर फाशीचा वड असेल, अशा ठिकाणी मी येतो. आणि नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर आणि पाचगणी तालुक्यामध्ये अनेक अनधिकृत बांधकामं आहेत. त्या संदर्भात मी माहिती अधिकारात माहिती घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब सातारा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच फॉरेस्ट ऑफिस यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. याबाबत मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले दोन ते तीन वेळा आमरण उपोषणाला बसलेलो आहे आणि उपोषणाला बसूनही कोणतीही कारवाई जिल्हा प्रशासनाकडे झालेली नाही. जिल्हा प्रशासन, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत नोटिसा बजावण्याचं काम करते, पण प्रत्यक्षात कृती करत नाही. या चौ बांधकामामध्ये एकूण चौदा बांधकामं अशी आहेत की ती मोठी धनदांडगी व्यावसायिक आणि उद्योगपती यांची आहेत. जे भूमिपुत्र स्थानिक म्हणून जे ओरडतात ते यातले कोणीच नाहीत. सर्व जागा शेतकऱ्यांची घेऊन आमच्या जे बंगले इमले बांधलेले आहेत, हॉटेल्स बांधलेले आहेत, या संदर्भामध्ये मी तक्रार केलेली आहे. त्यामध्ये हॉटेल ब्राईटलँड आहे, हॉटेल पाचगणीचं क्लिप आहे, त्याच्यानंतर मॅप्रो गार्डन आहे, त्याचबरोबर ते अजून तेरा बांधकाम अशी आहेत की या बांधकामाबाबत कोणतीही ठोस कारवाई जिल्हा प्रशासन करत नाही. नुकतेच गेले नवीन जिल्हाधिकारी आलेले आहेत माननीय डुडी साहेब, त्यांनी ॲक्शन मोडवर येऊन महाबळेश्वर तालुक्यातील चार ते पाच बांधकामांना पाडण्याचं धाडस दाखवलेलं आहे. हे धाडस अद्यापर्यंत कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं नाही. मात्र या जिल्हाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन आणि कौतुकसुद्धा करतो. परंतु माझ्या बांधकामाबाबत दिलेली जी काय चौदा नोटीस आहेत ह्या दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवीन वर्षीच मान्य जिल्हाधिकाऱ्यांना हरित लवादाचे वकील ॲडव्होकेट तृणाल टोणपे यांच्यामार्फत मी चौदा नोटिसा दिलेल्या आहेत. मात्र अद्यापर्यंत जिल्हा प्रशासनाने या चौदा अनधिकृत बांधकामांना अभय दिलेला आहे. याबाबतीत कोणतीही कारवाई जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. याबाबत माननीय जिल्हाधिकारी, माननीय फॉरेस्ट ऑफिस, माननीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि माननीय मुख्याधिकारी पाचगणी यांनी येत्या पंधरा दिवसात जर उचित कारवाई केली नाही तर या संदर्भात सुद्धा मी हरित न्यायालयामध्ये याबाबतीत आज हरित न्यायालयात याचिका दाखल करणार आहे. तसेच महाबळेश्वर आणि पाचगणीमधील हे धनदांडगे व्यावसायिक आहेत, यांचे हस्ते परहस्ते माझे नातेवाईक, मित्र मंडळी यांना समक्ष जाऊन भेटणे, फोन करणे आणि ह्या व्यक्तीला ओळखता का, त्याला आम्ही खलास करणार आहे, मारणार आहे, अशा धमक्या निनावी फोन आज सुरू झालेले आहेत. माझा त्यांना विनंती आहे की तुम्हाला जर मला मारायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एक्केचाळीस अकरा त्रेसष्ट या नंबरवरती मला फोन करा. मला हुतात्मा स्मारक असेल, शिव शिवस्फूर्ती असेल आपलं, त्यानंतर शिवतीर्थबरोबर फाशीचा वड असेल, अशा ठिकाणी मी येतो आणि तुम्ही मला मारून टाका. मला विषय एवढाच आहे की तुम्ही मला मारला तरी माझे विचार हे अजरामर राहणार आहेत, विचार लोकांच्या लक्षात राहणार आहेत. दोन हजार पाचपासून माहिती अधिकारात विविध विषयावर केलेले अर्ज असतील, काच पठारावरील बांधकाम असतील, त्याचबरोबर ते अदानीचा आता तारळे प्रोजेक्ट जो चालू आहे त्या बाबतीत असेल, असे विविध माझे अर्ज आहेत. त्याचबरोबर नदीकाठी असणारे प्रदूषण आहेत ते होऊ नये यासाठी जे बंगले बांधलेले आहेत किंवा फार्महाऊस बांधलेले आहेत त्याविरुद्धात सुद्धा मी याचिका दाखल केलेली आहे. या सर्व गोष्टी माझ्या रेकॉर्डवरती आहेत. जिल्हा प्रशासनानं माझ्या येणारे कॉल रेकॉर्डवरती लक्ष ठेवावं. मला माझ्या नातेवाईकांना जे फोन करतात आणि संपर्क करतात, मित्रमंडळींना दम देतात आणि खलास करण्याची भाषा करतात, माझं त्यांना म्हणणं असं आहे की बिनधास्त तुम्ही या फोनवरती फोन करून मला कुठेही बोलवा, मी येईन. परंतु माझे जे काही विषय आहेत, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार आणि पर्यावरण जागृती या बाबतीत मी माझं काम चालूच ठेवणार आहे. धन्यवाद.